अरे मूर्खानो, एवढी मोठी बॅग जर पैशाची ठेवायची असेल तर अलमाऱ्या काय मेल्यात का? त्या काय सगळ्या काढून टाकल्यात का काय? आल्याबरोबर नोटा आहेत त्या त्या बॅग मी अलमाऱ्यामध्ये ठोसल्या असताना.
एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट यांचा एक व्हिडिओ संजय राऊत यांनी सोशल मीडियावर शेअर केलाय. यामध्ये संजय शिरसाट हे बनियनवर बसले असून त्यांच्या एका बाजूला त्यांचा डॉग आहे तर दुसऱ्या बाजूला पैशांनी भरलेली एक बॅग दिसून येत आहे, असा दावा संजय राऊत यांनी केला आहे. संजय शिरसाट यांना दोनच दिवसांपूर्वी आयकर विभागाची नोटीस आली होती. यानंतर हा व्हिडिओ समोर आल्याने आता नव्या वादाला तोंड फुटलं आहे. या व्हिडिओच्या बाबतीत स्पष्टीकरण देताना मंत्री संजय शिरसाट यांनी संजय राऊत यांच्यावर टीका केली आहे. संजय राऊत यांच्या डोक्यावर परिणाम झालाय. हा व्हिडिओ माझ्या बेडरूम मधला आहे, मात्र माझ्या शेजारी कसलीही पैशाची बॅग नाही. माझ्याकडे पैसे असते किंवा पैशाची बॅग असती तर मी अशी बेडरूम मध्ये ठेवेन का? माझ्याकडे अलमारी, लॉकर नाहीत का? अशा शब्दात संजय शिरसाट यांनी राऊतांवर निशाणा साधला.
व्हिडिओ काय दाखवतोय? माझं घर आहे, जे घर ते तुम्ही पाहतायत ते माझं घर आहे, माझं बेडरूम आहे. बेडरूममध्ये मी बसलेलो आहे, बनियनवर बसलेलो आहे. बाजूला माझा सर्वात लाडका कुत्रा हा माझ्या बेडरूममध्ये आहे आणि एक बॅग तिथं अशी ठेवलेली आहे. याचा अर्थ असा होतो की मी कुठेतरी प्रवासातून आलोय, कपडे काढलेत, माझ्या बेडवर मी बसलेलो आहे. अरे मूर्खानो, एवढी मोठी बॅग जर पैशाची ठेवायची असेल तर अलमाऱ्या काय मेल्यात का? त्या काय सगळ्या काढून टाकल्यात का काय? आल्याबरोबर नोटा आहेत त्या त्या बॅग मी अलमाऱ्यामध्ये ठोसल्या असताना, परंतु कपड्याच्या बॅगला सुद्धा यांना नोटा, यांना पैशाशिवाय काहीच दिसत नाही. एकदा एकनाथ शिंदे साहेब विमानातून खाली उतरून त्याचे जे काही बॉडीगार्ड बॅगा घेऊन चालले होते तेही सुद्धा त्या नोटांनी भरलेले होते म्हणायचे. आता यांना कपडे ठेवायला काय बॅगा नाही लागत, यांना पैसे ठेवायला बॅगा लागतात. असं एकंदरीत यांचं वर्तन आहे. म्हणून हा कॉमन सेन्सचा गोष्ट आहे. माझ्या बेडरूममध्ये प्रवासातून आलेली बॅग अशी लटकलेली कुठंतरी ठेवलेली उभी आहे ती बॅग, बाजूला माझा डॉग आहे आणि मी बेडरूमवर आहे, याची बातमी होते. मला आश्चर्य वाटतं की अशा बातम्या करायला यांना इंटरेस्ट कसा येतो? या मूर्खपणाचं लक्षण कुठून येतं?
सर, पण विषय असा पण आहे की आपल्या बेडरूम मधला व्हिडिओ बाहेर येतो कसा? आपल्या बेडरूम मधला
हा, हे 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 यासाठी एक सांगतो, आमच्याकडे मातोश्री मातोश्री टू नाहीये.
व्हिडिओ काढला कोणी?
माझं घर माझ्या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणसाला विचारा, सगळ्याला welcome असतात. कार्यकर्ता आहे, उत्साहाच्या भरामध्ये एखाद्याने व्हिडिओ काढला असेल त्याचा त्याचा माझा काही दोष नाहीये.
माझ्याकडे कुणालाही चिठ्ठी देऊन आतमध्ये बोलवलं जात नाही. काम काय, नाव काय, गाव काय हे सगळं विचारलं जात नाही. म्हणून कार्यकर्त्यांसाठी आपण आहोत. जे शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलंय, तुम्ही कार्यकर्ता म्हणून राहा, नेता म्हणून वागायचा प्रयत्न करू नका. त्याच भूमिकेत आम्ही आजही असतो. म्हणून कोणी जर काढलं जर असेल, गेला जरी असेल, त्यात गैर काहीच नाहीये.
बघा, विधानसभेचं अधिवेशन सुरू आहे आणि अधिवेशन विधानसभेचं सुरू असताना महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये आणि ज्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, देवे उपर नरेंद्र नीचे देवेंद्र, आणि असं असताना सुद्धा मुख्यमंत्र्यांची मला हतबलता दिसते, दयनीय अवस्था दिसते. तुम्ही ह्याला सरळ करीन, त्याला सरळ करीन, हे खपवून घेणार नाही, ते खपवून घेणार नाही वगैरे वगैरे म्हणता. मग हे जे आमदार आहेत, जे हे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांचा दंगा, मारहाण हे खपवून घेत आहे. त्यानंतर तुमच्या मंत्रिमंडळातले एक मंत्री महोदय आहेत, त्यांच्या अवतीभोवती पैशाच्या भरलेल्या बॅगा दिसत आहेत. निदान हे काय आहे हे तरी सांगावं जनतेला. एक आमदार मारहाण करतो, निर्घृण, अमानुष, आणि त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही, आणि झाला तर तो काय होतो, अदखलपात्र. उद्या मी जर एखाद्या मंत्र्याच्या कानफडात मारली, कोणी जाऊन मारलं, तर कोणत्या प्रकारचा गुन्हा पोलीस दाखल करतील मला सांगा ना.
आम्ही गेले दोन अडीच वर्ष, नुसतं आम्ही नाही तर तेहतीस देशांमध्ये ज्याची नोंद घेतलेली आहे गद्दारीची, पन्नास खोके एकदम ओके, त्याच्यातला कदाचित एक खोका हा दिसला असेल आज. पण मला वाटतं की हे व्हिडिओ सगळीकडे फिरत आहेत. परवा एक गद्दार आमदार मारामारी करताना, बुक्केबाजी करताना, आज एकतर खोकेसोबत बसले, म्हणजे त्या बॅगमध्ये काय आहे आता त्याचं बदलून बदलून सांगतील की नाही नाही ते महात्मा गांधी छापलेलेच बनियन होते, बाकी काही नव्हतं त्याच्यात. पण स्पष्टपणे जे दिसत आहे ते स्वतः आता कॅबिनेट मंत्री आहेत, त्यांच्यावर आरोप झालेत, हॉटेल घेण्याचा प्रयत्न, जमीन ढापण्याचा प्रयत्न, हे सगळे आरोप झालेले आहेत. मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः उच्चस्तरीय चौकशी देखील लावलेली आहे. प्रश्न हाच आहे की ह्या गँगचे बॉस भ्रष्टनाथ मिंदे कारवाई करणार का? उत्तर मी तुम्हाला हे आज पण देऊ शकतो की ते कारवाई बिलकुल नाही करणार. पण जी आय टीची नोटीस आलेली आहे खूप उशिराच आली आहे. पण आता ह्या आयटीच्या नोटीसवर त्यांना क्लीन चिट मिळणार की खरोखर भाजप याच्यावर कारवाई करणार, हे आता बघण्यासारखं राहील.
त्या संदर्भामध्ये संजय शिरसाट जर असं म्हणत असतील की एका बेगे बॅगेमध्ये कपडे आहेत ते माझे आहेत आणि दुसऱ्या बॅगेमध्ये काय आहे ते मला माहीत नाही, पण ती बॅग त्यांच्या रूममध्येच आहे ना, मग त्यांच्या रूममध्ये असलेल्या बॅगेमध्ये सरळ सरळ पैसे दिसत आहेत आणि मग ते जर पैसे त्यांचे नसतील तर असं मला वाटतं की त्यांनी ते पैशाची बॅग आहे ती तशीच्या तशी कुठल्या तरी एखाद्या शिक्षण संस्थेला, कुठल्या तरी एखाद्या अपंग संस्थेला, कुठल्या तरी एखाद्या चांगल्या कामाला दानधर्म करून टाकावी. ही माझी बॅग नाही, हे दिसणारे पैसे माझे नाहीत आणि म्हणून हे पैसे मला मिळालेले आहेत, ते माझ्या लक्षात आलेले आहेत, त्यामुळं मी ह्या पैशाचा दानधर्म करतोय आणि पुण्य मिळवावं.
ते म्हणतात की हा व्हिडिओ घरात हा जो व्हिडिओ आहे हा पोलिसांनी काढलाय, पत्रकारांनी काढलाय, त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांनी काढलाय की आणखी एका खास व्यक्तीने काढलाय, तुमचं मत काय?
असं आहे <clears throat> ह्याच्यामध्ये की तुम्ही गेल्या या महाराष्ट्रामध्ये काय चाललंय काय, ज्या जनतेनं या महाराष्ट्रामध्ये या लोकांचं सरकार निवडून दिलं त्या जनतेलाच पश्चाताप होत असेल आणि व्हायला हवा. एक मंत्री शेतकऱ्यांच्या बद्दल अतिशय घाणेरडे उद्गार काढतो, एक सत्ताधारी पक्षाचा आमदार अगदी तुमच्या बायकांच्या अंगावरची साडी, बहिणीच्या अंगावरची साडी, <clears throat> पत्नीच्या अंगावरची साडी, आईच्या अंगावरची साडी माझ्या बापानं दिली म्हणतो, पायातल्या चपला माझ्या बापानं दिल्या म्हणतो, तुम्ही जे खाताय जेवताय ते माझ्या बापानं दिलं म्हणून म्हणतो. एक आमदार. दुसरा एक जो मंत्री आहे भाजपाचा तो तर सगळ्या जाती धर्माच्या लोकांना वाटेल त्या घाणेरड्या शिव्या देतो, घाणेरड्या शिव्या देतो. एक आमदार आहे भारतीय जनता पार्टीचा, तो पवार साहेबांसारख्या एका सिनियर माणसाच्या कुटुंबाबद्दल काहीही बोलतो, काहीही बोलतो. एक आमदार आहे, मंत्री आहे, तो असा टॉवेलवर बसलाय आणि ते स्वाहा फट स्वाहा हम वगैरे वगैरे जे काय आहे अंगारा फुकण्याचं काम करतो. एक मंत्री आहे तो आता तुम्ही बघताय की असा उघडा बंब बसलाय, हातामध्ये सिगारेट आहे, बाजूला पैशाची बॅग ओपन आहे, ओपन आहे. ही मस्ती सत्तेतून आली, ही मस्ती ही मस्ती एकदम मोठ्या प्रमाणामध्ये जे यांना एकदम जो काही जनाधार नाही म्हणता येणार, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये यांचे आमदार निवडून आलेल्यामुळं ही मस्ती आली आणि विरोधी पक्ष हा संख्येनं थोडा आहे आणि त्या विरोधी पक्षाचा आवाज सकाळ संध्याकाळ दाबला जातोय, त्यामुळे ही अशा पद्धतीची रोज महाराष्ट्राच्या अब्रूची लक्तर वेशीवर टांगली जात आहेत. एक एक यांची सत्ताधारी पक्षाचे आमदार म्हणते की वारीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेचं प्रियांबल वाटलं म्हणून त्यांना नक्षलवादी ठरवते. अशा पद्धतीचं हे सगळं चालू आहे.